विजय असो, विजय असो.
आशांना 3 महिन्याचं मानधन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
3 महिन्याचे थकीत वेतन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आशा वर्कर्स युनियन जिंदाबाद. आशा वर्कर्स युनियन जिंदाबाद. मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
3 महिन्याच्या थकीत मोबदला मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
मुख्यमंत्री होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
मुख्यमंत्री होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
आशा वर्कर्सला मानधन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
थकीत मानधन, मोबदला, पगार मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
आशांचा थकीत मोबदला, मानधन, वाढीव मानधन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
आशा वर्कर्स एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
मुख्यमंत्री होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
मुख्यमंत्री होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
या ठिकाणी आशा वर्करनी आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आणि हे निवेदन जे आहे आयुक्त साहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात येणार आहे. या ठिकाणी परिस्थिती अशी आहे की मागच्या 3-4 महिन्यापासून ज्या आशा वर्कर म्हणून काम करणाऱ्या ज्या महिला आहेत यांना मोठ्या प्रमाणामध्ये 3-4 महिन्यापासून पगार मिळालेला नाही आहे, मानधन मिळालेलं नाही आहे, मोबदला मिळालेला नाही आहे, वाढीव मानधन ते पण मिळालेलं नाही आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी एप्रिलमध्ये सांगितलं होतं, नोव्हेंबरमध्ये सांगितलं होतं की सर्व महिला, सर्व आशांना नोव्हेंबरपासून मानधन, मोबदला वगैरे सगळं मिळणार आहे. परंतु नंतर त्यांनी आता सांगितलं की एप्रिलपासून, एप्रिल, मे, जून असं मिळणार आहे. परंतु एप्रिल, मे, जूनचे पण पैसे अजूनपर्यंत टाकले नाही. त्याच्यामुळं ज्या आशांच्या जोरावर त्यांनी कोरोनासारखी महामारी भारताच्या बाहेर घालवली, आज त्याच आशांना या ठिकाणी उपाशी मारायचं काम चालू आहे. एकीकडं त्यांच्या मुलांची शाळा, दवाखाना, शिष्यवृत्ती या सगळ्या गोष्टी असताना आशांना 3-4 महिन्यापासून अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं आहे व त्यांना अतिशय भयानक आर्थिक परिस्थितीला समोर जावं लागतं आहे. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना जे आम्ही निवेदन पाठवलं आहे त्याच्यामध्ये आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे की ताबडतोब त्यांचं मानधन, मोबदला हे सगळं ताबडतोब अदा करण्यात यावं, अन्यथा आम्हाला आंदोलन जास्त तीव्र करावं लागेल याची नोंद घ्यावी.
तुमचं नाव?
माझं नाव विजय पवार.
पद?
मी CITUचा सेक्रेटरी आहे.